लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. माढा लोकसभा मतदारसंघातील या महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ अकलूज येथे जाहीर सभा झाली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार, जयंत पाटील, राजेश टोपे, विजयसिंह मोहिते पाटील, उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह अनेक मातब्बर नेते मंडळी मंचावर उपस्थित होते. सध्याचे सरकार चुकीच्या गोष्टी पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहे. त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या लोकांना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स अशा संस्थांच्या माध्यमातून तुरुंगात टाकत आहे, हे चुकीचं आहे. राहुल गांधी सारखा नेता काश्मीर ते कन्याकुमारी पायी चालून जातो आणि देशातील जनतेचे सुख दुःख जाणून घेतो. त्याबाबत देखील भाजपाचे लोक संभ्रम पसरवत आहेत. नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येऊन प्रश्न विचारतात की शरद पवारांनी काय केलं, पण पूर्वी त्या शरद पवारांच्या कृषी मंत्री असतानाच्या कामाचे कौतुक केलेले विसरतात. त्यामुळे आगामी काळात इंडिया आघाडी सत्तेत येणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन शरद पवार यांनी केलंय. आणि माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील या राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्यावे असे आवाहन मतदारांना केले. या सभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच मतदारसंघातून तुफान प्रतिसाद मिळाला. हजारोंचा जनसागर या सभेला उपस्थित होता.
प्रधानमंत्री सारखा माणूस असं बोलतो नाही, त्या गोष्टी सांगायच्या आणि आज लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करा. मिळालेली सत्ता ही लोकांच्यासाठी वापरणे ही जबाबदारी आहे. ही सत्ता वापरतात त्यांच्या विचाराशी कोणी सहमत होत नाही. त्याच्या फटके एक दोन संस्था पाहिजे, एकीचं नाव ईडी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.